Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पोलिसांनी टाकल्या धाडी, शहरासह खानापूर तालुक्यात पुन्हा उडाली खळबळ. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. गेल्या काही दिवसापासून विटा शहर व खानापूर तालुक्यात सुरू असलेले अंमली पदार्थांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी विटा पोलिसांनी धाडसत्र सुरू केलं. विटा पोलिसांनी विटा शहरातील अनेक पानपट्टे व निर्जन स्थळी जाऊन पोलिसांनी संशयितरित्या काय मिळतं का याची तपासणी केली. विटाचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस शाळा कॉलेजच्या आसपास असणाऱ्या पानटपऱ्यांवरती सिगारेट व इतर तंबाखूजन्य कायदा 2003 कोटपा अंतर्गत 20 कारवाई केलेल्या आहेत. विटा शहरातील जलतरण तलाव, मार्केट यार्ड, स्मशानभूमी परिसर, विटा पालखी मैदान परिसर, विटा भाजी मंडई पाठीमागील परिसर व शहरातील अनेक रोडवर असणाऱ्या पानशॉपवर पोलिसांनी तपासणी केली. त्यामुळे आता इथून पुढे अंमली पदार्थांची विक्री करताना कोण आढळल्यास त्याची गय केली जाणार नसल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं. सध्याची पिढी नशेच्या आहारी जाऊ नये म्हणून विटा पोलिसांनी वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयात जाऊन कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत NDPS आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत मुलांना प्रबोधन केलंय. पालकांनीही आपल्या पाल्य शाळेत जाताना तो कुठे जातो, काय करतो यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याच्या दिवसभराच्या हालचाली जाणून घेतल्या पाहिजेत. अंमली पदार्थ विरोधात आता पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली असून काही निदर्शनास आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन विटाचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केलं.
नमस्कार. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था या संस्थेच्या श्रीनाथ विद्यामंदिर राळसण या शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलनासाठी उपस्थित मंचावर गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील व शाळा व्यवस्थापन समिती, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षक कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार बंधू, सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी भाषण करण्याची वेळ नाहीये आणि पोलिसांचा हा भाषण देणं पोलिसांचं काम नाहीये, परंतु दोन शब्द बोलतो की मला एक सार्थ अभिमान आहे की मी माझं शिक्षण याच संस्थेच्या सातारा येथील भवानी हायस्कूलमध्ये झालेलं आहे. मी 5वी ते 10वी या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था विद्यार्थी आहे आणि याच संस्थेमध्ये मी घडून आज आपल्यासमोर मी इथं उभा आहे. त्यामुळं या संस्थेच्या माध्यमातून जे शिक्षणाचं ज्ञानार्जन केलं जातं ते अतिशय उत्कृष्ट आहे. संस्थेचे अतिशय चांगले विद्यार्थी घडवलेले आहेत. तर आज या ठिकाणी पालकवर्ग आणि विद्यार्थी हे सगळेजण आपण जो वार्षिक स्नेहसंमेलनाचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी खूप उत्सुक आहात. पण थोडेसे दोन तीन गोष्ट सांगतो की पालकांना अशी विनंती आहे माझी की आपण विद्यार्थी आपले जे या शाळेत येत आहेत तर त्या विद्यार्थ्यांच्या फक्त गुणांकडे लक्ष देऊ नका, त्यांच्या कलागुणांकडे लक्ष द्या. ते कुठल्या कलागुणामध्ये चांगले त्यांचं नवीन आहे त्यामध्ये तुम्ही लक्ष द्या आणि त्याप्रमाणे त्यांना घडवा. आणि शाळेच्या विद्यार्थी इथं जे विविध तुमचे स्पर्धेचे जे विविध प्रकार आहेत त्याआधी तुमचं जे ज्या ज्या क्रीडा प्रकारामध्ये तुम्ही जर नैपुण्य असेल तर शाळेला आणि गावच्या ग्रामस्थांना आणि सरपंचांना माझी विनंती आहे की असे काही विद्यार्थी असतील तर त्यांना आपण प्रोत्साहित करावं आणि या गावचं नाव ते रोशन करतील आणि आपल्या महाराष्ट्राचं आणि देशाचं प्रतिनिधित्व करतील असे विद्यार्थी आपण या ठिकाणी घडवावे आणि त्यांना मार्गदर्शन करावं, त्यांना प्रोत्साहित करावं. परत या ठिकाणी पालकवर्ग जरा जास्त दिसतोय, तर महिला आणि पुरुष वर्ग आहे तर त्यांना माझी विनंती आहे की विद्यार्थ्यांना जरा थोडासा मोबाईलचा वापर कमी करायला सांगावं. मोबाईल विद्यार्थ्यांना देऊ नका. विद्यार्थी जरा लक्ष द्या इकडे प्लीज, जरा सर्व विद्यार्थी ऐकताय ना तुम्ही? जरा मोबाईलचा वापर कमी करायचा, मोबाईल साठी हट्ट करायचा नाही पालकांच्याकडं. आणि पालकांनाही नम्र विनंती आहे की मोबाईल द्यायचा नाही. आणि शाळेत जर तुमच्या जे शाळेच्या ज्या शाळेबाबत जे काही किंवा अभ्यासाबाबत तुम्हाला जे आवश्यकता असेल मोबाईलची तेवढ्याबाबतच मोबाईल देऊन विद्यार्थ्यांच्याकडे मोबाईल असतील तर पालकांना नम्र विनंती आहे की घरी आल्यानंतर त्यांचे मोबाईल चेक करा. शाळेत आपण मोबाईल देतो, त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, त्यांचे ट्विटर अकाउंट, इंस्टाग्राम हे सगळं चेक करा तुम्ही. त्यांचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, आपले विद्यार्थी शाळेत जातोय, नंतर बाहेर आल्यानंतर काय करतोय याकडे पूर्णपणे लक्ष द्यायचं. यातून आमच्याकडे बरेचसे पोस्कोचे गुन्हे दाखल होतात, त्यामुळं पालकांना नम्र विनंती आहे की त्यांनी याबाबत विद्यार्थ्यांना पूर्णपणे जी विद्यार्थिनी आहेत त्यांनाही पूर्णपणे मार्गदर्शन करायचं घरी आणि त्यांचे मोबाईल चेक करायचे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या हा भाग जो आहे तुमचा सदन भाग आहे असं सानप साहेबांनी सांगितलं आणि आहेच खरोखर. पण ज्यावेळेला महिला वर्ग आहेत किंवा इतर पुरुष वर्ग आहेत, वयस्कर जो लोक आहेत त्यांनी या ठिकाणी बाहेर आपण ज्यावेळेला सकाळ संध्याकाळ जेव्हा शेतातली कामासाठी जात असतो किंवा तुम्ही या ठिकाणी वॉकिंगला जात असता त्यावेळेला सकाळी आणि संध्याकाळी त्याच्यावर थोडेसे रॉबरीचे गुन्हे, रॉबरीचे प्रकार जरा जास्त असतात. मोटरसायकलवर येऊन लोक चेन स्नॅचिंग वगैरे करतात. आता सोन्याचे भाव सध्या खूप खूप महागलेले आहेत, गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे त्यावेळेला ज्यावेळेला आपण ज्यावेळेला वॉकिंगला किंवा कुठं कामाला जाता तर सोन्याचा जरा थोडा महिला वर्ग सोन्याचा जरा प्रदर्शन थोडंसं कमी करून तुम्ही नकली दागिने घाला आणि कार्यक्रमाच्या वेळेला चांगले दागिने घाला, खरे दागिने. तर ह्या गोष्टी आहेत. परत दुसरी गोष्ट अशी आहे की सरपंच साहेबांनी आणि ग्रामपंचायतीने बरेचसे CCTV footage, CCTV कॅमेरे लावलेले आहेत. मी पोलीस पाटलांच्या मागे लागलो होतो, चांगला कार्यक्रम पण या ठिकाणी पार पडलेला आहे. तसेच आता बाकीच्या लोकांना मी नम्र विनंती करतो की आपल्या रस्त्यावरचे जे घरे आहेत त्या ठिकाणी सुद्धा CCTV कॅमेरे बसवावेत अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. परत वैयक्तिक कॅमेरे बसवावेत आणि ज्या घरफोडीच्या चोरी होत आहेत त्याकरता सुद्धा ज्या ज्या लोकांच्याकडे आपले सोन्याचे दागिने वगैरे आहेत कार्यक्रमाच्या वेळेला ठेवा, इतर वेळेला तुम्ही बँक लॉकरमध्ये ठेवा अशी मी सगळ्यांना विनंती करतोय. थोडा कार्यक्रमाच्या जो कार्यक्रम आहे आपला तो वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, त्याच्या व्यतिरिक्त जरा थोडंसं मी बोललो, हे सांगणं माझं कर्तव्यच आहे, कारण असं व्यासपीठ मिळालं की थोडंसं बोलावं वाटतं हे. तर आता जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये ज्या विद्यार्थिनींनी भाग घेतलाय, विद्यार्थ्यांनी भाग घेतलाय त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजणांनी चांगला कार्यक्रम सादर करावा आणि त्याचं सादरीकरण खूप चांगलं होईल अशी अपेक्षा करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.